नमस्कार सर्वांना, पंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अशी खूप धमाल केली आज पोरांनी का नाही पंचमीची. आणि आमच्या गावचा उरूस पण आहे गावातला इथला. आणि लय खेळल्यात डी जे वगैरे सकाळपासून जी साडेआठ सात वाजल्यापासून डी जे चालू आहेत. गाड्या आणि गाडीतलं ऑइल नसतं का काळं ऑइल टाकतात, डो डोक्यात अंडी फोडतात पोरांच्या. खूप खूप म्हणजे खूप सगळ्यांनी पंचमी खेळली छान आणि पाण्यासहित खेळली. आम्ही तर पाणी बी खेळलोय सगळंच रंग बिंग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल मी, बघाल त्या व्हिडिओमध्ये. तर चला, ते पहा कसे रंग एकामेकाला लावतात आणि खूप मज्जा केली आम्ही रंगपंचमीला. लहान मुलंसुद्धा सोडली नाहीत. आज खूप छान वाटलं आणि आज सगळीजणच खेळायला आले, नाहीतर दरवर्षी बाहेर येत नव्हती, बळच त्यांना आणावं लागायचं. पण काही झालं माहिती का, सकाळपासून मुलांनी आठ वाजताच डी जे चालू केला होता, तर डी जेचा आवाज पण येतोय, त्यामुळे मी आवाज कमी करून बोलते व्हिडिओमध्ये. का मुलं पण पलीकडे खेळतात, तो का दिसली का मुलं तिकडं त्या साईडला पण खूप धिंगाणा मस्ती चालली. लहान मुली मुलं आणि आपण पण खूप म्हणजे लहान लहान पोरीला पण सोडलेलं नाही आहे. तर सगळी आत्या दिदी काकू सगळे आलेत उरसाला आणि प्लस आमचा उरूस आहे आपल्या इथला, त्यामुळं उरसातले पण सगळे मुली ती घरी आलेले आहेत. तेव्हा का हो का ती ननंदबाई पण कशी खेळते, हो का ती माधुरी वहिनी पण ओढते, हो का मुलांनी तर इकडं हो का डी जे वगैरे लावलेला आहे. पहा खूप छान खेळलेत. तो का शंभू, हो का उषाताई हसतात, हो का ती परी कशी नाचते. <laughs> खूप छान खेळलेले आहेत असे.